Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. I hope, मी असं गृहीत धरतो की तुम्ही पण खूप चांगले असणार, मीही खूप चांगला आहे मित्रांनो. अ, आजचा विषय आहे असा की मा- मनोज जरांगे साहेबांनी असा असा निश्चय केला आहे की आरक्षण तरी घेऊ, नाही तर मृत्युमुखी पडून परत घरी जाऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून मुंबई सोडणार नाही. बऱ्याच नेत्यांनी विरोध केला होता त्यांना की तुम्ही अ, द लय धडपड करू नका, आरक्षण तुम्हाला आम्ही देतो, पण कोणावर विश्वास नाही. या आरक्षणासाठी तीन ते चार वर्ष झालं अ, आमचे मनोज जरांगे साहेब धडपड करतायत, पण कोणी आम्हाला आरक्षण मराठ्यांना दिलं नाही. यासाठी तर मनोज जरांगे साहेबांनी आज स्वतः मुंबईत एकोणतीस तारखेपासून अमरण उप एक एकच सांगितले, एक तर मला गोळ्या घालून तरी मारा, नाही तर मला आरक्षण तरी द्या, दोन्हीपैकी मला कुठले एक पाहिजे, मग तुम्हाला कुठलं परवडते ते बघा. आणि आज खरंच जरांगे साहेब अ, अमरण अमरण उपोषण पकडून वर बसलेले होते. सकाळी खूप वाईट वाटलं बघताना त्यांच्या चेहऱ्याकडे, अ, पार चेहरा पूर्णपणे सुकलेला आहे त्यांचा आणि चेहरा सुकले असल्यामुळं अ, त्यांना पाण्याचा पण थेंब घेतला नाही त्यांनी. जरांगे साहेबांनी पाण्याचा थेंब न घेतल्यामुळं खूप असा चेहरा त्यांचा सुकलाय आणि गुटक्या गिळत्यात, खूप वाईट अवस्था आहे हो. मराठ्यांसाठी झटणारा एकच, शिवाजी महाराजांच्या नंतर जो मराठ्यासाठी झटणारा एकच माणूस आमचा आहे मनोज जरांगे. शिवाजी महाराजांच्या रूपातच आलेला हा माणूस आहे मराठ्यासाठी धडपडणारा मनोज जरांगे. म्हणून त्यांच्याविषयी अजून काय बोलायचं सुचत नाही, एवढं थोर महात्म्य आहे त्यांचं मनोज जरांगे साहेबांचं, बोलता येणार नाही. खूप असं त्यांनी जे मराठी लोकांसाठी धडपडतायत ते खूप छान आहे आणि चांगला अ, त्यांनी लावून धरलेला आहे. हा मराठी माणसासाठी हा मोठा मराठी माणसांसाठी हा पकडलेला मोठा मुद्दा आहे आणि याच्यात बारा बलुते जातीदारांच्या सगळ्यांना आरक्षण मिळणार आहे. फक्त शासनानं या आपल्याला आरक्षण दिलं पाहिजे. आज जर तुम्ही सकाळी देवेंद्र फडणवीसचं जर तोंड बघितलं असतं तर खूप चेहरा पार त्यांचा पडला होता. मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये माझ्या मनोज अ, फडणवीस साहेबांचा चेहरा कसा पडला होता. ती त्यांनी जे केले ना मराठी माणसाला आरक्षण द्या न देण्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केला, पण ह्या वेळेला मराठी माणूस आरक्षण घेऊनच घरी येणार. आणि सांगितले गावागावात साडेबारा एक वाजता सगळ्यांनी ऑनलाईन झेंडे लावायचं आणि दाखवायचं. मनोज जरांगे साहेबांचा नंबर पाठवलाय. जे सदस्य आहेत ग्रुपमध्ये, जे मेन लोक आहेत मराठी, आमच्या मोबाईलमध्ये मग माझ्या मराठी, आम्ही मराठी म्हणून आमच्याकडे हे आहे, ग्रुप आहे आमचा व्हॉट्सअपचा, त्या ग्रुपवर साहेबांचा नंबर आहे एका जणाकडं, त्यानं सांगितले सगळ्यांनी या ग्रुपवर आम्हाला झेंडे दाखवायचे, आम्ही समजून जाण की तुम्ही आमच्यावर एकरूप आहे. ज्यांना यायला जमत नाही त्यांनी झेंडे दाखवा आम्हाला गावाकडचे, आणि ज्यांना यायला जमल त्यांनी थेट मुंबई गाठा. बघू आपण का आरक्षण देत नाही तिथे. आज सरकारच्या नरडी बसूनच आरक्षण घ्यायचं असं मनोज जरांगे साहेबांनी म्हटलेलं आहे आणि हे होणारच शंभर टक्के. मला आत्मविश्वास आहे मनोज जरांगे साहेबांच्या शब्दावर, आणि आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
बंद केले सगळे टोटली.
तर थोड्याच वेळामध्ये आता वर्षावर बैठक सुरू होणार आहे.
सोडून सोडून तेच करत बसायचं, वर्षभर तेच करतो.
मुख्यमंत्री देखील पोहोचले आहेत.
त्यामुळे ते मग आता मग वेळ जातो ना. मग काय उभा असलं की मग ते काय धंदा करायचा का ते नाहीच करत बस.
तर दुसऱ्या बाजूला सीएसएमटी स्थानकात हलगीच्या तालावर या ठिकाणी आंदोलकांनी ताल धरलाय.
त्यामुळे ते बंद ठेवले पूर्ण.
दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. आज आपण पाणी देखील सोडणार असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.
आता अन्न पाणी सकाळपासून बंद केलं. मंत्र्याचा चेहरा बाय कसं झाला, ते पण कोणीच आहे तो सगळ्यांना न्याय द्यायचा म्हणजे चुकला पिकला तर बा
सकाळी वेळातच यांची पुन्हा एकदा वैद्यकीय तपासणी देखील केली जाणार आहे.
अहो, अवघड बाजू जाईल.
थेट आपण सीएसएमटी स्थानकाच्या बाहेर जाऊयात.
सगळ्यांना ते
आमचे प्रतिनिधी विजय गायकवाड यांच्याकडे. विजय, आपण पाहतो की कबड्डी असो, त्याबरोबर खो खो यासारखे खेळ हलगीच्या तालावर ठेका या ठिकाणी धरला जातो. तुमच्या मागचे दृश्य देखील आपण पाहतो.
जे काय करायचं चुकीचं करा, पण ते करा ना जाताना.
नाही. हो चालेल. त्यांना काय आहे मला सांग डायरेक्ट.
बरं, ते आता सुरुवात आहे असं नाही ना, किती वेळा झाले
अहो का
एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या
तुम्हाला काही वेळ दिला नाही असं काय आहे का त्याला?
अहो आता शेवटच त्यांना तेरा पंधरा महिने का ग बसला
निवासस्थानी या संदर्भात या मागण्यांसाठी
तेरा महिने तेरा महिने.
तोपर्यंत झोपला. तुम्ही राजकारण पाणी इलेक्शन करीत बसला, विधानसभा आणि हे ते न.
स्थानकावरचे हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. मराठा बांधव देखील उत्सुक आहेत की यावर नेमका काय तोडगा निघणार,
नाही, त्यांनी आता सांगितले विजय येताना नाही तर आमचं येताना.
हा शेवटच दोनच शब्दावर तो थांबला.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. आणि जोपर्यंत जरांगे पाटलांचं उपोषण थांबत नाही, मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, हा निर्धार या मराठा
यायचं भाग होते.
म्हणाय झालंय आज जाऊन त्यासनी गोळ्या घातल्या पाहिजे सगळ्या मंत्र्यासनी.
दुसऱ्या बाजूला थोड्याच वेळामध्ये
मग आता काय कसं पण होईल, तरुण पोरं मरायलाच बसली ते आई होते असं बी नोकऱ्या नाही काय नाही, मग जाऊ दे ना.
काय काय त्यांना ठेवून उपयोग आहे त्यासनी?
लेका नव्वद टक्केवाला घरातल्या काही ना बसवला लेका चाळीस टक्केवाला तुम्ही लेका बा नोकरी घेतला मग
मग चांगल्या पदावर ठेवताय सर.
दाखल झाले आहेत.
आणि वाट लावले सगळ्या शिक्षण संस्थेची असू द्या.
वाट वाट चालू शिक्षण संस्थेची सगळी.
वर्षावर आता ही बैठक होणार आहे.
चेहऱ्यावर बघितलं ना बॉम्बच टाका माणूस द्या
या बैठकीमध्ये
बॉम्ब गोळ्या झाडा पाहिजे सगळं सामान सामान द्या.
आता गावागावात त्यांनी सांगितले बैठका घ्या आणि पडरे यांचं शेत ताब्यात घ्या, बंगले फिंगले सगळे हाकला बाहेर चांगले.
मागण्यांचं निवेदन मागण्या त्यावर आता सरकार काय तोडगा काढणार महत्वाचं ठरेल.
अहो तालुक्यातला दीड लाख माणूस मराठा येणार जागे.
काय करणार आहे तू?
जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस.
किती पोलीस डिपार्टमेंट घेशील?
मराठ्यांच्यासाठी जे आपल्या मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन मांडलंय, एकोणतीस तारखेपासून बेमुदत उपोषणावर गेले, जगू किंवा मरू पण उपोषण तोडणार नाहीत. एक तर आरक्षण घेऊन घरी जाऊ, नाही तर इथनं माझी मैत यात्रा गावापर्यंत जाईल, असं ठाम मत मांडून आपले जरांगे साहेब तिथं बसलेले आहेत. आणि त्यांनी मराठ्यासाठी खूप असा मोठा मोर्चा उभा केलेला आहे. आणि मराठ्यांना एकच सांगितलंय की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला आरक्षण मिळवून देणार आणि सगळ्यांना आरक्षण मिळणार, असं मनोज जरांगे यांनी तिथं म्हटलेलं आहे. आणि नेत्यांच्यात मोठी खळबळ उसळल्या. त्यांनी सांग बरेच कार्यकर्ते आहेत, त्यांनी असं सांगितलंय की लालबागचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमधल्या सगळ्या लोकांनी जेवायलाचं आझाद मैदानावर, मुंबईतली जेवढी मराठी लोक आहेत त्या सगळ्यांनी जेवायलाचं आझाद मैदानावर, म्हणजे किती मोठा सपोर्ट आहे बघा मराठ्यांना. आणि त्याचबरोबर आपल्या नाडेगावातून, आमच्या शेजारीचं नाडेगाव, त्या नाडेगावातून पाच हजार भाकरी आणि सहा गाड्या केल्या तर त्यांना ते पोस्ट करायला जेवण, इतकं जोरात काम चालू आहे मराठा आरक्षणासाठी. खूप अशी धडपड करतायत कार्यकर्ते सगळे.
लाख मराठा. कराड तालुका मराठा क्रांती मोर्चा यांच्यातर्फे कराड तालुक्यातील सर्व वासियांना आवाहन करत आहे की संघर्ष योद्धा मरा मनोजदादा जरांगे यांच्या यांच्या समेत आझाद मैदान मुंबई येथे मराठा बांधव आरक्षणासाठी बसलेले आहेत. मराठा बांधव आरक्षण बसले, त्यांच्या जेवणासाठी सोय होण्यासाठी कराड तालुका क्रांती मोर्चा आवाहन करत आहे की शिवतीर्थ दत्त चौक येथून सायंकाळी आठ वाजता शनिवारी तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आज गाडी जाणार आहे, ट्रक जाणार आहे. तरी कराड तालुक्यातील सर्व मराठा बांधव व सर्व वासियांना आवाहन करत आहे की तर एक घास आपल्या मराठा बांधवांसाठी आझाद मैदानात पाठवायचा आहे, तरी आपल्या सदळ हाताने सर्व समाजाने मदत करून संध्याकाळी आठ वाजेपासून आपण तिथं दोन भाकरी, चार भाकरी, भाजी, सुकी भाजी, झुणका हे पाठवून द्यावं असे आवाहन करीत आहे. एक मराठा लाख मराठा.